पहिले सहा हजार केंद्र सरकार मोदीजींनी सुरू केले आणि सहा हजार आमच्या सरकारनं देवेंद्रजींनी सुरू केले. म्हणजे हे बारा हे बारा हजार झाले आणि तुमचे किती झाले? अठरा हजार. आता अठरा न बारा किती झाले? हा, तीस हजार रुपये. तीस हजार रुपये वर्षाला आपल्या घरी येते.
नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. भाजपद्वारे सडक अर्जुनी तालुक्यातील सेंडा जिल्हा परिषद क्षेत्र अंतर्गत बाम्हणी येथे भव्य महिला मेळावा संपन्न. सेंडा जिल्हा परिषद क्षेत्र अंतर्गत ग्राम बाम्हणी येथे दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी भव्य महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंचकावर माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. तसेच प्रामुख्याने जिल्हा महामंत्री सीताताई रहांगडाले, तालुका अध्यक्ष लक्ष्मीकांत धानगाये, चामेश्वरजी गहाणे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, लायकरामजी भेंडाळकर, डॉक्टर भूमेश्वर पटले, सेंडा जिल्हा परिषद क्षेत्राच्या सदस्या चंद्रकलाताई डोंगरवार, जिल्हा परिषद सदस्या कुमारी कविताताई रंगारी, निशाताई तोडासे, पंचायत समिती सडक अर्जुनीच्या सभापती संगीताताई खोब्रागडे, उपसभापती शैलेंद्र कापगते, पंचायत समिती सदस्य चेतनभाऊ वडगाये, बामणीचे सरपंच विलासजी वट्टी, पंचायत समिती सदस्या सपनाताई नाईक, दीपालीताई मेसराम, वर्षाताई शहारे, तसेच भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जिल्हा परिषद क्षेत्रातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. मंचावरून बोलताना माजी मंत्री राजकुमार बडोले म्हणाले की, महायुती सरकारने महिला सक्षमीकरणासाठी मोठ्या प्रमाणात योजना सुरू केल्या असून महिलांचा आर्थिक विकास होऊन आपल्या पायावर उभ्या राहण्यासाठी महायुती सरकारकडून खूप योजना सुरू केल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून दरमहा पंधराशे रुपये महिन्याला देत असून येत्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकार आली तर पंधराशे रुपयेपेक्षा जास्त रक्कम लाडकी बहीण योजनेद्वारे महायुती सरकार देण्याचा नक्कीच विचार करेल. माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी केंद्र सरकार आणि महायुती सरकारच्या विविध प्रकारच्या योजनाविषयी माहिती महिला मेळाव्यात दिली. तसेच मंचकावर उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सुद्धा केंद्र सरकारच्या आणि महायुती सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली. भाजपचे या भव्य महिला मेळाव्यात मोठ्या प्रमाणात महिलांनी गर्दी केली होती. तसेच परिसरातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
आज अ, शेंडा जिल्हा परिषद क्षेत्रात अ, तर्फे बामणी खडकी या ठिकाणी बामणी या ठिकाणी महिला मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आणि महिला बचत गट योजनांच्या माध्यमातून सुकन्या समृद्धी योजना, माझी भाग्यश्री योजना अशा असंख्य योजनाच्या माध्यमातून महायुती सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये असंख्य महिलांना योजना दिलेल्या आहेत. माननीय मोदीजींनी तेहतीस टक्के आरक्षण विधानसभेत आणि लोकसभेत दिलेले आहेत. मोठ्या प्रमाणात महिलांना तीन गॅस मोफत देण्याची योजना या सरकारनं केलेली आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून या विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास सत्तर हजाराच्या जवळपास महिलांना या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा भेटलेला आहे. उर्वरित ज्या भगिनी आहेत त्यांना पण या सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. आणि या योजना असंख्य योजनांचा फायदा सामान्य आमच्या भगिनीपर्यंत मिळावा या दृष्टीने या ठिकाणी हा मेळावा घेण्यात आलेला आहे. या त्यातल्या ज्या अडचणी असतील त्या अडचणींना दूर करून आपण या जास्तीत जास्त फायदा या महिलांना भेटला पाहिजे असा या मेळाव्याचा उद्देश आहे. आणि हा मेळावा आमच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या चंद्रकलादेवी डोंगरवार आणि पंचायत समितीच्या आमच्या मेश्रामताई या सगळ्यांनी, पद्माताई यांनी मिळून ह्या ठिकाणी आयोजित केला आणि उत्तम प्रतिसाद या मेळाव्याला आमच्या भगिनींनी या ठिकाणी बाबतीमध्ये विचार करत आहे. ही योजना आमच्या महायुती सरकारनं सुरू केलेली आहे आणि नियमितप्रमाणे सुरू ठेवण्याचा संकल्प आहे आणि भविष्यामध्ये पण याच्यामध्ये वाढ होण्याचे सूचना तशा आहेत आणि नक्की आमची सरकार चांगली काम करत आहे. भविष्यामध्ये सरकार आली तर नक्की या योजनेमध्ये वाढ होईल.
मी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकलाताई डोंगरवार, शेंडा क्षेत्र. मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं. याचा उद्देश आहे की देवाभाऊ फडा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांनी लाडकी बहीण म्हणून योजना सुरू केली आहे आणि आमच्या प्रत्येक म्हणजे जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये महिलांपर्यंत ही योजना पोहोचावी, काही महिला यांच्यापासून वंचित राहायला नको, यासाठी आम्ही मेळाव्याचे आयोजन केलं आहे. आणि त्या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही महिलांना सांगितलं आहे की ज्या महिलांना जर ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जर जमा झाले नसतील तर या महिन्यामध्ये तिन्ही महिन्याचे मिळून साडेचार हजार रुपये पैसे म्हणजे जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांनी जर फॉर्म भरले नसेल तर सप्टेंबर महिन्याच्या तीस तारखेपर्यंत या फॉर्मची मुदत आहे. तर माझ्या सगळ्या सर्व महिला भगिनींना असं सांगण्यात आलं की ज्यांनी फॉर्म भरले नसतील त्यांनी फॉर्म भरून घ्यावं आणि या योजनेचा लाभ घ्यावा.
मी सीता कमलेश रहांगडाले. माझे मूळ गाव गोरेगाव तालुका, माझे मोहगाव बुद्रुकचे बुद्रुक ग्रामपंचायत झुंजाटोला आहे. मला भारतीय जनता पार्टी मी जिल्ह्याची महामंत्री आहे. माझं असं म्हणणं होतं की आता लगेच लोकसभाचे निवडणूक झाले. आमच्या मोदीजींना भरपूर योजना आमच्या मोदीजींना भरपूर योजना, अनगिनत योजना आपल्या अंत्योदय लेवल तक पोहोचविल्या. घर दिला, राशन दिला, अं, शेतकरी सन्मान निधी दिली, शौचालय दिला, म्हणजे ए- एकंदरीत राशन, मोफत राशन दिला आणि एवढी अनगिनत योजना आली आणि आम्हाला सगळ्याला असं वाटलं की आता आमचे अं, मोदीजीने तर एवढी योजना दिली आहे म्हणून आम्ही चारसो पार करू. परंतु एक फेक नेरेटिव्ह आला की भारतीय जनता पार्टी की सरकार आएगी तो वो संविधान बदल देंगे. आणि या फक्त एक फेक नेरेटिव्हने एवढा कमाल केला की जेवढी योजना आल्या तेवढ्या योजनाचा ऱ्हास झाला आणि आपला आपल्या क्षेत्राचा जो उमेदवार आहे हा आप- पडला. मला काँग्रेसला असंच म्हणायचं म्हणायचं होतं की एवढी योजना आमच्या क्षेत्रात, आमच्या देशात आली, परंतु फक्त तुमचा एक नेरेटिव्ह आला आणि तुम्ही लोकांना असं वेगळं सांगितलं. आता लगेच लोकसभा तर गेली, एनडीएची सरकार झाली, प्रधानमंत्री आमचे मोदीजीच झाले, परंतु आता विधानसभा आहे आणि आम्हाला राज्यात विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार हवी आहे. कारण की हा आता लाडकी बहीण योजना आहे, हे लाडकी बहीण योजना पण त्यांच्या वेगळं वेगळं म्हणणं आहे. आम्ही अ, क्षेत्रात गावात असतो आणि आम्हाला माहित आहे की त्यांचं फेक नेरेटिव्ह असं सुरू झालेलं आहे, म्हणून मी काँग्रेसवर टीका केली.
मी पंचायत समिती सदस्य दीपाली मिश्रा. आजचा हा जो कार्यक्रम होता महिला मेळाव्याचा, याचे आयोजक आमच्या जिल्हा परिषद सदस्या श्रीमती चंद्रकलाताई डोंगरवार ह्या आहेत. ह्या कार्यक्रमाचे उद्देश म्हणजे हेच की गावखेड्यावरील महिला आता घरकामं, शेतीकामं याच्यामध्ये असतात आणि त्यांच्या त्यांच्या मध्ये म्हणजे हा जो लाडकी बहीण योजनेचा आहे त्याचा प्रसार व्हावा, जनजागृती व्हावी यासाठी हा सुंदर असा कार्यक्रम घेण्यात आला आणि महिलांनी योग्य प्रतिसाद सुद्धा दिला. महिला खूप आनंदित आहेत की त्यांना महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहेत.